टोटल नी रिप्लेसमेंट नंतर वेदना का होतात, कोणत्या पद्धतीने वेदना कमी करता येतात आणि नवीन तंत्रज्ञान वेदना व्यवस्थापनात कशी मदत करतात, या सर्व प्रश्नाचे उत्तरे जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. शस्त्रक्रियेनंतर वेदना नियंत्रण का महत्वाचं आहे आणि दीर्घकालीन वेदना टाळण्यासाठी कोणते उपाय आवश्यक आहेत हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, मी डॉक्टर Shashikant Kukale, Trimurti hospital Latur येथे कन्सल्टंट जॉईंट रिप्लेसमेंट, आर्थ्रोस्कोपी आणि ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून कार्यरत आहे. पंधरा वर्षापासून अधिक अनुभवासह मी आर्थ्रोस्कोपिक शस्त्रक्रिया आणि सांध्याभोवतीच्या जटिल शस्त्रक्रिया उपचार करण्यात विशेषज्ञ आहे. माझे ध्येय अचूक उपचार आणि रुग्णाच्या पुनर्प्राप्तीवर भर देणे हे आहे, जेणेकरून तुम्हाला सर्वोत्तम आरोग्य सेवा मिळू शकेल. टोटल नी रिप्लेसमेंट नंतर वेदना नियंत्रणासाठी हे आठ प्रभावी उपाय जाणून घ्या. शेवटच्या दोन पॉइंट्स अत्यंत महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नंबर एक, थंड आणि गरम उपचार, कोल्ड अँड हीट थेरपी. थंड पट्टी शस्त्रक्रियेनंतर सूज कमी करून वेदनांवर त्वरित आराम देते, तर गरम पट्टी स्नायू शिथिल करते आणि रक्तप्रवाह सुधारते. नियमित थंड आणि गरम पॅक वापरण्यामुळे वेदना कमी होते आणि पुनर्वसनाचा वेग वाढतो. शेवटच्या उपायांमध्ये वेदना कायमच्या कमी करण्याची रहस्य आहे, त्यामुळे व्हिडिओ पाहणे सुरू ठेवा. नंबर दोन, योग्य औषधोपचार, एन एस ए I DS, उदाहरणार्थ आयबुप्रोफेन दाह कमी करण्यासाठी आणि वेदना कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. पॅरासिटामॉल सौम्य ते मध्यम वेदनांसाठी प्रभावी आणि सुरक्षित पर्याय. नाडी अवरोधक किंवा नर्व ब्लॉक्स ठराविक भागातील वेदना कमी करण्यासाठी हे नर्व ब्लॉक्स उपयोगी ठरतात. यांच्या जोडीने काही नैसर्गिक उपचार अधिक प्रभावी ठरू शकतात. नंबर तीन, फिजिओथेरपी आणि हलके व्यायाम. शस्त्रक्रियेनंतर लगेचच फिजिओथेरपी सुरू करणे हे महत्वाचे आहे. योग्य व्यायाम सांध्यांची हालचाल सुधारतो आणि स्नायू बळकट करतो. फिजिओथेरपीमध्ये गुडघ्यांच्या हालचाली सुधारण्यासाठी स्ट्रेचिंग, स्नायू बळकट बळकट करण्यासाठी व्यायाम आणि चालण्याच्या सत्रांचा समावेश असतो. पुढे मानसिक तयारीबद्दल जाणून घ्या, हेही वेदना कमी करण्यास मदत करते. नंबर चार, मानसिक आधार आणि सकारात्मक विचार, कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी, ज्याच्यामध्ये नकारात्मक मानसिकता दूर करण्यासाठी प्रभावी असते. ध्यान आणि श्वासोच्छ्वास तणाव कमी करण्यासाठी आणि वेदना सहन करण्याची क्षमता वाढवण्यासाठी मदत करतात. सकारात्मक मानसिकता वेदना नियंत्रणासाठी कशी मदत करते हे जाणून घ्या. नंबर पाच, योग्य आहार आणि हायड्रेशन. प्रोटीन्स स्नायू बळकट होण्यासाठी आणि ऊतींची पुनर्बांधणी करण्यासाठी फार आवश्यक असतात. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स दाह कमी करण्यासाठी आणि सांध्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त असतात. तसेच भरपूर पाणी पिले पाहिजे. ऊतींची पुनर्बांधणी आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यासाठी पाणी महत्वाचे असते. शेवटचे दोन पॉइंट्स तुम्हाला सर्वाधिक मदत करतील, त्यांना मिस करू नका. नंबर सहा, नवीन तंत्रज्ञान, वेदना नियंत्रणाचा आधुनिक मार्ग. इरास म्हणजेच एन्हान्स्ड रिकव्हरी आफ्टर सर्जरी, कमी आघात करणाऱ्या शस्त्रक्रियांचे आधुनिक पद्धत, ज्यामुळे वेदना कमी होतात आणि पुनर्वसन वेगवान होते. लायपोझोमल बुपिवाकेन बहात्तर तासापर्यंत वेदना कमी करण्यासाठी दीर्घकाळ प्रभावी औषध. सतत चालणारे काही नाडी अवरोधक, पेरिफेरल नर्व ब्लॉक, शस्त्रक्रियेनंतरच्या वेदनांवर अधिक नियंत्रण मिळण्यासाठी फार महत्वाचे असतात. सगळ्यात महत्वाचा पॉइंट अजून बाकी आहे, तो नक्की पहा. नंबर सात, दीर्घकालीन वेदना टाळण्यासाठी महत्वाचे उपाय. तीन महिन्यानंतरही जर वेदना टिकत असेल तर नवीन मॉड्युलेटर औषधे मेंदूतील वेदनाचे सिग्नल कमी करण्यास मदत करतात. फिजिओथेरपी चालण्याचे तंत्र सुधारण्यासाठी आणि दीर्घकालीन वेदना कमी करण्यासाठी प्रभावी असते. सांध्यावर अनावश्यक ते ताण येऊ न देणे, योग्य हालचाली आणि शरीर स्थिती राखणे फार महत्वाचे असते. शेवटचा उपाय सर्वात महत्वाचा आहे, तो नक्की समजून घ्या. नंबर आठ, टी के आर नंतर पुनर्वसन कसं जलद कराल? त्यासाठी वजन नियंत्रणात ठेवा. सांध्यांवर अतिरिक्त ताण टाळण्यासाठी आणि वेदना कमी करण्यासाठी वजन नियंत्रणात ठेवणे फार महत्वाचे आहे. योग्य झोप आणि पुरेशी विश्रांती घ्या. ऊतीच्या पुनर्प्राप्तीला मदत करण्यासाठी आणि वेदना कमी करण्यासाठी योग्य झोप आणि पुरेशी विश्रांती फार महत्वाची आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार नियमित फॉलोअपला जा. आपल्या वेदनांचे व्यवस्थापन आणि पुनर्वसन प्रक्रिया अधिक चांगली ठेवण्यासाठी डॉक्टरांचे फॉलोअप घ्या. त्यामुळे पुनर्वसन वेगाने होते आणि वेदना लवकर आटोक्यात येते. निष्कर्ष, टोटल नी रिप्लेसमेंट नंतर वेदना नियंत्रणासाठी या आठ महत्वाच्या उपायांचा अवलंब करा. शेवटच्या पॉइंट्सला विसरू नका. पुनर्वसन योग्य केल्यास वेदना नियंत्रण शक्य आहे. व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. त्यामुळे आम्ही नवीन व्हिडिओ टाकताच तुम्हाला सूचना मिळेल. प्रत्येक आठवड्यात मी तुम्हाला आर्थ्रोस्कोपी शस्त्रक्रिया, कृत्रिम सांधेरोपण आणि सांध्याभोवतीच्या जटिल फ्रॅक्चरवर नवीन माहिती आणि आरोग्य टिप्स घेऊन येईन. तुम्हाला कोणत्या विशिष्ट विषयावर व्हिडिओ पाहायचा आहे, खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा.